सकाळ, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर गाईस, आज मी चालले नदीवरती कपडे धुण्यासाठी. हो, तर आमच्यापासून नदी खूप थोड्या अंतरावर आहे, तर आम्हाला त्या ठिकाणी जायचं कपडे धुण्यासाठी, कारण आमची घरी आम्ही सर्व खूप आम्ही ते तेरा चौदा लोक, तर घरी पाणी कमी पडतो, म्हणून आम्हाला नदीवर जायला लागतं कपडे धुण्यासाठी. इथे विहीर आहे, तर इथे पाणी आणायला येतो आम्ही या विहिरीवरती. तर सकाळी विहिरीचं पाणी भरून झालं. तब्येत ठीक नसल्यामुळे थोडा आवाज आवाजामध्ये फरक पडतोय, बोलायला होत नाही आहे, कारण गळा थोडा पकडला आहे. इथे असं पाणी भरलं जातं, जसं इथे तुम्ही पाहताच आहे, पाणी असं दोरीने काढून पाणी भरतात.
पाणी भरते ते बोलू नका व्हिडिओ.
का का असं पाणी काढलं जातं विहिरीतून. ही आमची सार्वजनिक विहीर आहे आणि इथे आम्ही येतो पाणी घ्यायला. इथे खूप खोलगर ही खोलकर आहे पा विहीर आणि पाणी पण सुद्धा कमी झालं आहे, कारण आता मे महिना आहे तर पाण्याची थोडी कमतरता आहे.
आम्ही अगं ती कलशी आई घेते व्हिडिओ काढला.
तर आता आम्हाला धुण्यासाठी नदीवर जायचं आहे. हे असं आजूबाजू परिसर आहे, इथे काजूची झाडं वगैरे आणि या बाजूला आंब्याची आणि नारळाची झाडं आहेत आणि अशी घरं आहेत जे अशी नवीन बांधलेली जात असेल त्या एक दोन वर्ष झालेले आहेत ते घर बांधलेले. पहिले अशी कौलारू होती, इथे काही घरं अशी कौलारू आहेत जुन्यापैकी. हे असे आमच्या आजूबाजूची घरं आहेत आणि असा आमचा परिसर आहे. खूप छान आमचा परिसर आहे. जी मजा गावी असते ते आम्हाला शहरामध्ये वाटत नाही, त्यासाठी गावी यावं लागतं आणि यायलाच पाहिजे. इथे ही शेवगाचं झाड आहे आणि त्यावरती आता अशी छोटी छोटी शेंगा लागलेली आहेत शेवगाच्या झाडावरती आणि असे छानपैकी झाड आहे. अशी नवीन घरं आता झालेली आहेत. पहिले इथे कौलारू घरं होती, आता नवीन घरं झालेली आहेत. काही ठिकाणी तर आहेत कौलारू घरं, पण काही जणांनी आता घरं बांधलेली आहेत नवीन. तर आम्हाला इथून असं जावं लागतं नदीवरती. पुढे माझी जाऊबाई आणि माझी पुतणी चालले कपडे धुण्यासाठी.
असं छान परिसर आहे आमच्या गावचं. भाऊ, प्रत्येक घराच्या आजूबाजूला अशी बागायत आहे नारळ सुपारीची प्रत्येक घराच्या ठिकाणी. आणि असं छान वाटतं गावी. आणि अशी फुलंसुद्धा लागलेली आहेत आबोलीची, किती छान अशी फुलं फुललेली आहेत. लग्न प्रसंगी या पूजा घरभरणी अशा प्रसंगी हे गजरे मांडले जातात. इथे सुद्धा छान सुपारीची बाग आहे, छोटीशी आहे पण छान आहे. असं यावं लागतं इकडे नदीवर कपडे धुण्यासाठी. असं परिसर आहे आजूबाजूचं. आता मी पण कपडे धुण्यासाठी नदीवर चाललेले आहे. खूप छान वाटतं. अशी जागा परिसर गावीच पाहायला भेटते, मोकळी जागा. इथे एक हा प्लॉट आहे, इथे पण सुद्धा छान असे बागायत केलेली आहे सुपारी आणि त्याचबरोबर काजूची झाडंसुद्धा आहेत. आणि ह्या ठिकाणी अशी कलिंगडची लागवडसुद्धा केलेली होती. आमच्याकडे अशी निंगडूम आहेत, अशी मोठी साईजची, किती मोठी आहे ते निंगडूम. गला खराब असल्यामुळे बोलायला जमत नाहीये. खूप छान हा परिसर आहे. इथे अशी कलिंगड होती लावलेली, ते आता काढली. आमची त्या बाजूला घर आहेत, एकदम त्या बाजूला जे तिथे तुम्हाला दिसतंय त्या बाजूला आमचे घर आहेत.
हे आमचे सासरे आहेत, चुलत सासरे. त्यांनी गुरांना आणले इकडे, गाई आणि बैल चरायला आणले.
फोटो का तुम्ही बैलांचे?
तर पाठवायला बघा.
माझा आला.
मग इकडे आमचे हे बैल आहेत, चरत आहेत इकडे.
हां.
हे आमच्या बाबांनी आणले त्यांना. हे आमचे सासरे आहेत. गुरांना चरायला सुद्धा मोकळी जागा आहे. खूप छान अशी मोकळी जागा आहे, पाहू शकता. असे छोटे मोठे डोंगर सुद्धा आहेत. आणि हे असं व्ह्यू पाहायला गावीच छान वाटतं आणि गावीच पाहायला भेटतं तसं. गावचा व्ह्यू खूप सुंदर, असं झाडं झुडपं भरलेलं हिरवंगार असं गाव ते गाव. जी गाव गावात मज्जा तशी कुठेच नाही. तर आम्हाला इकडे यावं लागतं नदीवरती, एवढ्या अंतरावर आहे. आणि मेमध्ये थोडं पाणी कमी असल्यामुळे नदीवर यावं लागतं, कारण घरी खूप मेंबर असल्यामुळे पाणी कमी पडतं. इथे आम्हाला जायचं आहे नदीवरती. इथे समोरच नदी आहे, तिथे समोर नदी आहे आणि आता मला तिथे जायचं आहे एकदम तिथे, आणि तिथे कपडे धुवून यायचं आहे. अशी खोडकर दगडांतून जावं लागतं, अशी खडखड आहे, असं उतरावं लागतं खाली. इथे समोर जायचं आहे मला कपडे धुण्यासाठी. तर गाईस आमचे कपडे झाले धुवून आणि आणि मी मला हेच दाखवायचं होतं की आम्ही आम्हाला कपडे धुण्यासाठी कुठे जावं लागतं आणि आमची नदी कुठे आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी हे दाखवण्यासाठी हे व्हिडिओ बनवले होते. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.